नमस्कार मित्रांनो, आज आम्ही पालघर जिल्ह्याची फेमस अशी सरस्वती सातवी. तर मित्रांनो, आज सर्व आम्ही पालघर जिल्ह्याचे कलाकार तुम्हाला इथे दिसत आहे आणि तिथून दर्शना ताई यांचे भावाच्या लग्नाला सुद्धा जाणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघत राहा. आणि याच्यासोबत आहे jayendra Dhanagda, त्यांना तर तुम्ही लहान पोरपण सुद्धा ओळखत आहे. याची चॅनलला येणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि मित्रांपर्यंत नक्कीच पोहोचवण्याचं काम करा. आणि मॅडम थोडीशी माहिती देणार आहे.
हो हलू हलू नाच जा मध्ये ऐकलं हात नको लावू. अरे दादा हो हलू हलू नाच जा मध्ये ऐकलं हात नको लावू. मी रानावर कुठं कुठं आलो मी तेरा ना जग मला भेटलीच नाही. आलो मी तेरा ना जग मला भेटलीच नाही.
वाटवरचा पलना क्या नाही बोल, नांगून माल क्या लांब लांब पल. वाटवरचा पलना क्या नाही बोल, नांगून माल क्या लांब लांब पल. पण अरे साधे असा काही माल या जमायचा नाही. अरे साधे असा काही माल या जमायचा नाही. अरे दादा नांगना या आताच्या पोरी, अरे दादा नांगना या आताच्या पोरी, शिकायचा सोडून माझे क्या. अरे दादा नांगना या आताच्या पोरी, शिकायचा सोडून माझे क्या. पण अरे भावो तुझा माझा जोडा यो जमल भारी. अरे भावो तुझा माझा जोडा यो जमल भारी.
तर हाय मित्रांनो, आम्ही सरस्वती सातवी यांच्या लग्नाला आता जाणार आहे. तिघाच आहेत आमच्यासोबत, बाकी कोणी नाही मिळलं. आणि तसंच दर्शनाचे भावाचे सुद्धा लग्नाला जातो अहेर करायला. बघा पैसे दाखवा काढून कुठे आहेत.
पैसे आहेत तर दे पॅक करायला.
पैसे पॉकेटमध्ये पॅक करून ठेवलेले आहेत.
जपून ठेवले.
तुम्हाला नंतर ते ते कसं पैसे दाखवायला मजा नाही वाटत.
मगच काढायचं.